ऐनवाडी येथील ग्रामविकास शिक्षण मंडळ संचलित अगस्ती विद्यालयाचे आदर्श, उपक्रमशील व नाविन्यपूर्ण मुख्याध्यापक श्री संतोष तुकाराम नाईक सर यांना महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आणि सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षणमंत्री दादाजी भुसे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह आणि शिक्षण सचिव रणजितसिंह देओल, शिक्षण संचालक महेश पालकर यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार श्री नाईक सर यांना प्रदान करण्यात आला. नाईक सरांच्या नेतृत्वाखाली अगस्ती विद्यालयाने विविध उपक्रम राबवून अनेक मान मिळवले आहेत. मुख्यमंत्री स्वच्छ व सुंदर शाळा उपक्रमात टप्पा 2 जिल्हा प्रथम व टप्पा 1 तालुका प्रथम असा मान मिळवला आहे. शाळेला ISO अमेरिकेचे मानांकन प्राप्त झाले असून शिवबाराजे फाउंडेशनच्या माध्यमातून समाजहितासाठी 14 लाखांहून अधिक शैक्षणिक उठाव करण्यात आले. नाईक सरांनी 5 स्वलिखित पुस्तके प्रकाशित केली असून पुण्यनगरी या दैनिकातील माझी शाळा या राज्यस्तरीय पुरवणीची निर्मिती केली आहे. शैक्षणिक संशोधनातही त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर 3 महत्त्वपूर्ण शोधनिबंध सादर केलेत. डोंगरी भागातील गुणवत्तापूर्ण शिक्षण उभारणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. गावाच्या इतिहासात पहिल्यांदा विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र ST सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली. इयत्ता 10वीचा सातत्याने 100% निकाल साध्य केला. तसेच कोरोना काळात शासनमान्य जिथे मूल तिथे स्कूल हा शाळा आपल्या दारी हा अभिनव उपक्रम राबवून शासनाचे लक्ष वेधून घेतले. या सर्व कार्याची दखल घेऊन शासनाने त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केले. पुरस्कार वितरणावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अगस्ती विद्यालय व नाईक सरांच्या कार्याचा गौरव करताना डोंगरी भागात एक आदर्श शाळा उभी राहून इतर शाळांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे, हे मोठे यश आहे असे उद्गार काढले. या सोहळ्यात श्री नाईक सरांना शिक्षण सचिव रणजितसिंह देओल यांच्याशी प्रत्यक्ष शैक्षणिक विषयावर संवाद साधण्याची संधी मिळाली. त्यांनी विद्यालयातील विविध उपक्रमांचे सादरीकरण केले, तसेच माध्यमिक शाळा शिक्षकांना भेडसावणाऱ्या अडचणीबाबत चर्चा केली. यावर सचिवांनी सकारात्मक प्रतिसाद देत समस्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. अगस्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संतोष तुकाराम नाईक यांचा मिळालेला हा पुरस्कार ऐनवाडी गाव, खानापूर तालुका तसेच संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. संतोष नाईक सरांचे मूळ गाव जत तालुक्यातील बेवनूर हे असून त्यांना आई वडील आणि गावातील उच्चपदस्थ असणारे अधिकारी मंडळी यांच्याकडून मिळालेली प्रेरणा ही सुद्धा महत्त्वाची ठरली. एका लहानशा ग्रामीण भागातून उभा राहिलेला आदर्श शैक्षणिक उपक्रम आज राज्यस्तरीय व्यासपीठावर पोहोचला आहे. नाईक सर हे शिक्षणसेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगलीचे माजी व्हाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक देखील आहेत.
या यशामागे ग्रामविकास शिक्षण मंडळाचे संस्थापक कैलासवासी अप्पाजीराव जाधव व कैलासवासी जगन्नाथ पवार यांची दूरदृष्टी, संस्था अध्यक्ष बाळासाहेब जाधव भाऊ, संस्थेचे पदाधिकारी, आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांचे योगदान मोलाचे असल्याचे नाईक सर यांनी कृतज्ञतेने नमूद केले. त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.